तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
प्रिया भुमकर, सौजन्य कलर प्रायव्हेट लिमिटेड या आंतरराष्ट्रीय स्तरावर रंगांच्या बाजारपेठेत आपल्या महाराष्ट्राचं एक महत्त्वाचं नाव असलेल्या कंपनीच्या व्यवस्थापकीय संचालक, रसायनशास्त्रात MSc, फायनान्समध्ये MBA, Harvard business स्कूलच्या विद्यार्थिनी प्रिया भुमकर या गेली 3 दशकं समर्थपणे आणि यशस्वीरित्या सौजन्य कलर प्रायव्हेट लिमिटेडची धुरा सांभाळत आहेत. 50 देशात त्यांची उत्पादनं पेंट्स, बांधकाम, कॉस्मेटिक्स, घरं, मुद्रणशाई यात वापरली जातात. Priya Bhumkar Indian paint association आणि CII RCM national कमिटीवर सदस्य म्हणूनही कार्यरत आहेत. टाटा इनोव्हिस्टा आणि कंपनी ऑफ the year 2019 असे अत्यंत सन्मानाचे पुरस्कार जर सौजन्य कलर प्रायव्हेट लिमिटेडला मिळाले असतील तर त्याचं श्रेय प्रिया भुमकर यांच्या सर्जनशील प्रयोगशीलतेला, व्यवस्थापकीय कौशल्याला आणि उत्तम टीम वर्कलाच आहे.
नमस्कार. आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपलं मनपूर्वक सहृदय सहर्ष स्वागत करते. मंडळी, रंग आवडत नाहीत किंवा रंगांचं अजिबात आकर्षण वाटत नाही असं कोणी असेल का? तर त्याचं उत्तर नक्कीच नाही असं आहे. आपल्या अवतीभोवती तरतऱ्हेची निरनिराळ्या रंगांची फुलं, पक्षी बघितले की आपल्याला किती आनंद होतो, कारण रंगांचा संबंध हा सकारात्मक ऊर्जेशी आहे.
आपण बघा, नवरात्रीत 9 दिवस वेगवेगळ्या रंगांचे कपडे परिधान करतो, कारण प्रत्येक रंगाचं स्वतःचं असं अस्तित्व आहे, स्वतःचं असं महत्त्व आहे. सूर्यमालेत सुद्धा एक सूर्य सोडला तर सगळ्या ग्रहांना स्वतःचा असा एक वेगळा रंग आहे. जेव्हा आपला मूड नसतो आणि अवतीभोवती विविध रंग आपल्याला दिसतात तेव्हा एक सकारात्मक ऊर्जा तयार होते. म्हणजे मूडचा, मनाचा आणि रंगांचा सुद्धा अतिशय जवळचा संबंध आहे. आता निसर्गातले फुलं, पक्षी या गोष्टी सोडल्या तर हे रंग कसे निर्माण होतात, कसे तयार होतात ते आज आपण जाणून घेणार आहोत. आणि त्याच्यासाठी माझ्याबरोबर आहेत सौजन्य कलर प्रायव्हेट लिमिटेडच्या व्यवस्थापकीय संचालिका प्रिया भुमकर. प्रियाताई नमस्कार, आपलं मनपूर्वक स्वागत करते.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
चला तर त्यांच्याशी गप्पा मारूया आणि जाणून घेऊया या रंगांची निर्मिती नक्की कशी होते आणि कशा कशासाठी होते. आता रंगांचा व्यवसाय तुम्ही करता ते त्याच्याकडे आपण वळणारच आहोत, पण तत्पूर्वी तुमच्या शालेय आणि महाविद्यालयीन जीवनामध्ये तुमचं काय स्वप्न होतं किंवा तुमचं कसं होतं, तुमचे ते दिवस कसे होते, तुमच्या माहेरचं वातावरण कसं होतं, याबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
सो माझ्या माहेरचं वातावरण, माझं बालपण सर्व मुंबईतच गेलं आहे.
बर,
चेंबूर स्थित आमची फॅमिली राहत होती.
हां,
छोटीशी फॅमिली, आई बाबा, माझा एक धाकटा भाऊ आहे आणि मी आणि आजी असायची सोबत. तर माझ्या घरचं वातावरण जे होतं ते ॲक्च्युली नॉर्मल वातावरणापेक्षा फार वेगळं होतं.
बर,
खूप फ्री वातावरण होतं, जेणेकरून माझे आई वडिलांनी मला कधीही असं सांगितलं नाही की तू हेच कर किंवा तू तेच कर किंवा काही एक्सपेक्टेशन. फक्त तू जे काही करशील ते त्याच्यामध्ये तू एक्सेल केलं पाहिजेस, एवढंच मला सांगितलं होतं.
चांगलं केलं पाहिजे.
तुला जे पाहिजे ते तू. आणि मला असं वाटतं की ध्येयवादी काहीतरी असेल त्यावेळेला, कारण की कधीच मला असं वाटलं नाही की मी जीवनात काही करणार नाही. नेहमी असं मनात होतं की काही ना काहीतरी आपण नक्की करणार. आणि आई आणि बाबा नेहमी सांगायचे की तू काहीही निवड, तुला जे करायचं आहे ते जीवनामध्ये, पण त्याच्यामध्ये तू उच्चांक गाठला पाहिजेस, एवढं फक्त सांगितलं.
क्या बात.
दुसरी गोष्ट अशी होती की आपण आज हा कार्यक्रम आहे वुमेनच्याबद्दल, तुमची सिरीज आहे, आपली मालिका आहे महिला उद्योजिकांबद्दल, तर ती एक आजहीच्या काळामध्ये ती तशी एक रेअर ब्रीड आहे.
हो, महिला उद्योजिका महिला.
पण त्या वेळेला देखील असं काही बॅरियर्स नव्हते की तू मुलगी आहेस. आणि I was always brought up as an individual. म्हणजे जेंडरचे जे हे असतात की मुलींनी असं वागलं पाहिजे, मुलांनी असं वागलं पाहिजे, हे कधी नाही.
क्या बात. जेंडर इक्वॅलिटी.
आम्हाला एक व्यक्ती, एक इंडिव्हिज्युअल म्हणून सर्व लहानपणापासून संस्कार झालेले आहे. त्याच्यामुळे आम्हाला काही बंधनं नाही राहिलेत, मनाला काही बंधनं नाही राहिलेत, कुंपणं नाही राहिलेत.
हं, हं, हं. करेक्ट.
त्या वातावरणामध्ये माझं बालपण गेलंय.
म्हणजे थोडक्यात कुटुंबामध्ये खूपच त्यावेळेला पुढारलेल्या विचारांचं वातावरण होतं.
हो.
मुलगा किंवा मुलगी असा भेद नव्हता. तर मग त्यावेळेला काही असं स्वप्न पाहिलं होतं का की मला मोठेपणी पुढे जाऊन हे व्हायचंय?
ॲक्च्युअल एक्झॅक्ट स्वप्न असं नव्हतं, पण मला काहीतरी वेगळं करायचं आहे हे मला अगदी लहानपणापासून वाटत असे.
हं, हं, हं,
शाळेमध्ये पण थोडी म्हणजे थोडी असं म्हणतात हुशार पर्सनॅलिटी किंवा आउटगोईंग पर्सनॅलिटी असं जे म्हणतात की थोडंसं बोल्ड टाईपची पर्सनॅलिटी, जास्ती आउटगोईंग आणि सगळ्यांमध्ये मिळून मिसळून सगळीकडे स्कूलच्या सगळ्या ह्याच्यामध्ये पुढाकार, सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये, अशा प्रकारचं माझं शाळेचं म्हणजे जीवन होतं.
हं, हं, हं. वातावरण. हां, हां.
आणि फक्त मला एक माहिती होतं की सगळेजण दहावी होतात, दहावीमध्ये चांगले मार्क आपल्याला पाहिजे असतात, दहावीमध्ये चांगलं मार्क झालं की आपण 12वी होतो आणि नंतर मग डॉक्टर किंवा इंजिनियर हे दोन, आणि इतक्या वर्षांपूर्वी तर ते दोनच.
हं. <chuckles> ठराविक. हां.
आता
म्हणजे मला वाटतं तीनच गोष्टी होत्या, art, science, commerce, doctor, engineer, शिक्षक.
commerce आणि त्याच्यानी डॉक्टर, इंजिनियर किंवा हां, आणि त्याच्यामध्ये फार काही ऑप्शन्स नसायचे.
हां. बरोबर.
पण तेव्हाही मी क्लिअरली डिक्लेअर करून टाकलं होतं माझ्या घरी की मी डॉक्टर होणार नाही आणि मी इंजिनियर होणार नाही.
हं.
हालाकी आता मी डॉक्टरशी लग्न केलेलं आहे, पण त्यावेळेला मला असं वाटत असत की
मग आता प्रियाताई मला सांगा, डॉक्टरची डॉक्टरीण, साहेबाची साहेबीण असं न करता तुम्ही रंगनिर्मितीकडे कशा काय वळलात? म्हणजे रंगांच्या व्यवसायाकडे कशा काय वळलात?
नाही. सो आता मी हे आमच्या फॅमिलीचा बिझनेस आधीपासून होता.
अच्छा, म्हणजे माहेरच्या की सासरच्या?
म्हणजे जेव्हा माझं आज नाही, माहेरच्या नाही, माहेरच्या नाही, सासरच्या माझ्या घरी ज्या वेळेला माझं, इनफॅक्ट मी माझ्या लग्न व्हायच्या आधीच मी बिझनेसमध्ये, सौजन्याच्या बिझनेसमध्ये मी एक वर्ष आधीपासून मी जॉईन केलं होतं.
ओके. हां. ओ, अच्छा.
कारण आशिषची आणि माझी मैत्री जी होती ही कॉलेजच्या काळापासून होती. आणि माझे पती डॉक्टर आशिष भुमकर जे आहेत ते, आणि ते मेडिकलचं शिक्षण त्यांचं पूर्ण करत होते, मास्टर्स इन ENT वगैरे.
म्हणजे तुमचे पती डॉक्टर आशिष भूमकर. ओके. हां, हां. बरोबर. हां. हं, हं.
आणि मी ऑलरेडी केमिस्ट्रीमध्ये ग्रॅज्युएट झाले रुईया कॉलेजमधनं, आणि मी त्याच्यानंतर MBA केला फायनान्समध्ये.
बरं.
सो बिझनेसच्यासाठी साधारण बिझनेसचा माइंडसेट आणि विचार बिझनेसच्याबद्दल हा ऑलरेडी कुठेतरी रुजू झालेला होता.
हं, हं.
त्याच्यामुळे ज्या वेळेला माझं या फॅमिलीमध्ये म्हणजे जुडले मी भुमकर कुटुंबाशी, माझं लग्न झालं, त्यावेळेला माझ्या सासऱ्यांनी फाउंड केली होती ही सौजन्य एंटरप्राइजेस म्हणून, त्यावेळेला त्यांनी सुरू केलेली होती.
म्हणजे लग्न झालं. हं, हं. अच्छा, म्हणजे त्यांनी सुरू केलेली कंपनी. हं.
आणि त्यावेळेला आमचं सुरू होऊन एक 2-3 वर्ष झाले होते कंपनीला, आणि आम्ही SME क्षेत्रामध्ये तशी ती कंपनी होती आणि पेंट आणि कोटिंगशी संबंधितच तो बिझनेस होता तेव्हापासूनच, कारण माझे सासरे जे होते ते पेंट टेक्नॉलॉजिस्ट होते.
हां. ओके. हां. पण म्हणजे तुमच्या लग्नाच्या आधीच तुम्ही सौजन्य ही जी संस्था आहे तुमच्या सासऱ्यांनी सुरू केलेली, त्याच्याबरोबर मध्ये तुम्ही जुळला होतात.
हो हो हो.
आता प्रश्न असा आहे की तेव्हा ते जेव्हा ते स्वतः बघत होते त्याच्यापेक्षा आणखीन पुढे जाऊन तुम्ही या रंगनिर्मितीमध्ये काय नवीन गोष्टी आणल्या?
जसं जीवन नदीसारखं असतं तसंच प्रवाह असतो, कंपनीचा देखील तसाच प्रवाह राहिलेला आहे आणि या प्रवाहात तुम्ही पुढे पुढे जात जाता अनेक वेळेला चेंजेस जात.
प्रवाह असतो त्याला. करेक्ट. हां. हो, पण हां.
हो, बिझनेसचं स्वरूप पण पुष्कळ बदललेलं आहे, पुष्कळ बदललं आहे.
बदललं. हां.
त्यावेळेला आम्ही SME सेक्टरमध्ये होतो. रंग एक किंवा दोन वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, म्हणजे युनिव्हर्सल स्टेनर्स म्हणतात त्याला, जे छोट्या बाटल्यांमध्ये रंग बनतात, तर ते आम्ही सुरुवातीचा आमचा सर्वात पहिला प्रोडक्ट तो होता.
हं. हं.
त्याच्यानंतर पुढे पुढे जसा बिझनेस वाढत गेला त्याच्यामध्ये काही ऑटोमेटेड टिंटिंग सिस्टम्स आल्यात, त्याच्यामध्ये खूप प्रिसाईज कलर आणि आजच्या काळामध्ये रंग हा जो असतो, पेंटला लागणारा रंग हा मशीनमधनं टिंटिंग होतं याचं.
हां. बर, बर. बरं.
आज जर तुम्ही शेड चूज करायची असेल तर तुम्हाला 1000 रंगांचा फॅन्डेक तुमच्या पुढे ठेवला जातो आणि त्या 1000 रंग कसे बनतात ते तुम्हाला मॅन्युअली हाताने डोज करून नाही बनवता येईल.
हो, हो.
त्याच्यासाठी सोफिस्टिकेटेड रंग असतात.
हं.
टिंटिंग असे दुकानामध्ये जर आज तुम्ही गेलात तर तिथे अशा टर्न टेबलवरती टिंटिंग मशीन्स असतात ज्याच्यामध्ये 16 कलर असतात.
अच्छा, म्हणजे तो रंग मशीनमध्ये मॅच केला जातो.
मशीन तो वेगळ्या टाईपचा रंग असतो, तो मशीनमधनं मॅच केला जातो.
ओके. ओ.
कम्प्युटरमध्ये त्याचे सगळे फॉर्म्युलाज असतात, सॉफ्टवेअर ड्रिव्हन हे सगळं असतं.
बरं. It is more easy now, you can say.
It's more easy, there is more variety आणि त्याचे अनेक फायदे पण आहेत, स्टॉक्स, इन्व्हेंटरी आणि बरेचसे काय.
Yeah. Yeah. हं, हं. हं, हं.
तर ते आम्ही नंतर we were the pioneers in India. काही वर्षांनंतर, 10 वर्षानंतर बिझनेस चालू झाल्याच्या नंतर आम्ही इंडियामध्ये सर्वात पहिल्यांदा टिंटिंग सिस्टम्सचा रंग त्याच्यामध्ये आम्ही आणला.
वाह!
त्याच्या पुढे जसं जसं प्रोग्रेस होत गेला त्याच्यामध्ये मग जसं आपण म्हणतो घराला लागणारे रंग जे असतात हे डेकोरेटिव्ह पेंट्स किंवा आर्किटेक्चरल पेंट्स म्हणतात.
हं. हं. हं, हं.
आणि पेंट म्हटलं की रंग त्याच्यामध्ये आलाच. तो रंग हा तुम्ही साईटवरती टिंट करू शकता, दुकानामध्ये टिंट करू शकता, फॅक्टरीमध्ये पण तुम्ही त्याला टिंट करू शकता.
हं. हं.
शेड तुम्हाला बनवायची असेल तर रंग हा पेंटमध्ये निरनिराळ्या स्टेजेसमध्ये तो टाकता येतो.
बरोबर.
जसा जसा बिझनेसचा विस्तार आम्ही करत गेलो, आम्ही बघत गेलो की कुठल्याही स्टेजला जरी रंग बनवायचा झाला एखाद्या पेंटमध्ये, ते सर्व आपल्याकडे सोल्युशन्स.
हं. हं. हं.
तो over the period of years आम्ही अनेक नवीन प्रोडक्ट्स डेव्हलप केले.
हं.
त्याच्याही पुढे जाऊन आर्किटेक्चरल पेंट्सच्या व्यतिरिक्त इंडस्ट्रीयल पेंट्स म्हणजे कार्सना लागणारे. आज तुम्ही रंग जर बघाल तर ऑटोमोटिव्ह कलर्स, ब्रिजेस असतात, आपण रोडवरती ट्रॅक्टर्स घेतात, खेळणी येतात, JCBs असतात जे अर्थ मुव्हिंग इक्विपमेंट्स असतात, विमान असतं, जहाज असतं, फॅक्टरीजचे फ्लोअर असतात, शोरूम्सचे फ्लोअर, सगळीकडे सगळीकडे.
अच्छा. हां. विविध खेळणी आहेत. हां. हां, हां, हां. करेक्ट, करेक्ट. करेक्ट. सगळ्या गोष्टी कलरफुल आहे. हं.
तो आमचं एक मनामध्ये हे होतं की anything which is manmade has got colour.
वा.
And that really defines the scope of our business. कारण सृष्टीमध्ये एक पाणी सोडलं तर अशी एकही गोष्ट नाही. पाणी आणि वारा या दोन गोष्टी जर तुम्ही सोडल्यात तर रंग हा सर्वकडे आहे आणि जिथे रंग आहे तिथे सौजन्य कलर असेल असा आम्हाला तो स्कोप.
करेक्ट.
त्याच्याही पुढे जर तुम्ही म्हणलात, जसं जसं रूपांतर होत गेलं बिझनेसचं, वाढत गेला बिझनेस आणि त्याच्यानंतर आम्हाला वाटलं जवळजवळ 20-25 वर्ष झाले, बरंचसं बिझनेसचं एक्सपॅन्शन झालं.
हां, वाढत गेला व्यवसाय. हं. हं, हं.
त्याच्यानंतर आम्ही नवीन विजन सेट केला 2005-2006 साली की आता आपण बरेच वर्ष लोकल आणि डोमेस्टिक मार्केटमध्ये आपण रंग देत आलेलो आहोत, पण आपल्याला विजन सेट केलं की जगातली टॉप 3 कलरंटच्या कंपन्यांमध्ये आपल्या कंपनीला आपल्याला न्यायचं आहे.
हं. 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 क्या बात!
त्याच्यासाठी मग कसं करावं हे, त्याच्यासाठी जवळजवळ म्हणजे 2-3 वर्ष खूप धडपड झाली की माहिती नव्हतं एखाद्या छोट्या लोकल कंपनीला घेऊन कसं तुम्ही त्याला ग्लोबल स्केलला, आंतरराष्ट्रीय स्तरावरती बाजारपेठ तर मिळते, पण टॉप वर्ल्ड मार्केटमध्ये तुम्ही टॉपला कंपनीला बाजारपेठ तर तोपर्यंत आम्ही नेत गेलो होतो.
हं. म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर बाजारपेठ. हां. हां. कसं व्हायचं? कसं जायचं?
20-25 देशांमध्ये ऑलरेडी नाव झालं होतं, सेल्स आपले बरेच देशांमध्ये होत होते, पण टॉपला येणं आणि उत्तम दर्जाची जगातली top, today we are at number 2 at a global scale.
हं. हं. हं, हं. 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 अरे वाह! खूप छान. पण मग आता तुमचं सेटअप जसं डोमेस्टिक आहे तसं तो इंटरनॅशनल पण आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावर पण आहे?
आम्ही मॅन्युफॅक्चरिंग अजून करत नाही, पण आज जवळजवळ 50 देशांमध्ये आपला रंग विकला जातो आणि आपली जबाबदारी पण पडते.
अच्छा. क्या बात!
आपल्याबरोबर टीम मेंबर्स असतात, काम करणारे असतात, आपले कस्टमर्स असतात.
इथे तेच मला विचारायचं होतं की साधारण किती लोकं तुमच्या इकडे या कंपनीत काम करतात?
त्यांना आज जवळजवळ 300 लोक आहेत कंपनीमध्ये.
ओ, अच्छा.
एक फ्लॅगशिप मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे, तो नवी मुंबई स्थित आहे.
अच्छा.
जर खरोखरच टॉपला जायचं असेल तर बिझनेस हा आहे हा वेगळ्या दृष्टीने करायला लागेल.
बरोबर.
तर वर्ल्ड क्लास इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही सेट केलं त्यावेळेला 2010 साली.
हं, हं.
एशियाज लार्जेस्ट कलरंट प्लांट आपण त्यावेळेला सेटअप केला. फुली ऑटोमेटेड स्विस टेक्नॉलॉजीनी तो सेटअप केला. आजही त्या प्लांटमध्ये लोकं येतात आणि म्हणतात, अरे तुम्ही रंग बनवता पण तुमच्या फॅक्टरीमध्ये आम्हाला रंग कुठे दिसत नाहीत. तर आम्ही म्हणतो, हो, रंग जिथे असायला पाहिजे तिथे आहेत. टँक्समध्ये रंग आहेत, पाईपलाईन्समध्ये रंग आहेत, रंग फ्लोर्सवरती कशाला असायला पाहिजे, हवेमध्ये कशाला असायला पाहिजे.
अगदी खरं आहे. वा. असं प्रियाताई कधी झालंय का की एक रंग तयार करायचा आहे कुठला तरी मनामध्ये ज्याची कल्पना केली आहे तो, आणि मिक्सिंग करताना झाला भलताच?
असं कधीच होत नाही. <laughs> असं झालं तर <laughs> फार पंचायत होईल, असं होऊ शकत नाही.
अच्छा. हां.
आणि इनफॅक्ट तिथेच जी टेक्नॉलॉजी किंवा एक्सपर्टीज जे म्हणतात, आणि तो एक प्रोसेस असतो.
हां. हां. हां.
आणि रंग जर तुम्ही म्हणाल तर आज कुठेही जगामध्ये कलर हा जो आहे हा दोनच माध्यम आहेत जे रंग देतात जगाला. एक आहे पिगमेंट आणि एक आहे डाय.
ओ.
आणि या दोन्हीमधला मूळ फरक असा आहे की पिगमेंट जर तुम्ही घेतला, हा पावडर फॉर्ममध्ये असतो आणि हा पाण्यामध्ये तुम्ही मिसळायला प्रयत्न केला तर हा इनसोल्युबल असतो.
हं. हं, हं.
आणि डाय जर तुम्ही घेतला, हा पावडर फॉर्ममध्ये असू शकतो किंवा लिक्विड फॉर्ममध्ये असू शकतो निर्माण, आणि तो तुम्ही पाण्यात मिसळला तर तो किंवा कुठल्याही सॉल्व्हेंटमध्ये तुम्ही त्याला मिसळला तर तो डिझॉल्व्ह होतो.
हं. हं. हं.
म्हणजे डाय हा असतो हा साखरेसारखा किंवा मिठासारखा असतो, तो पाण्याशी एकरूप होतो.
ओ.
आणि पिगमेंट जो आहे हा कधीही एकरूप होत नाही, पण त्याची स्पेशलायझेशन आपल्या कंपनीमध्ये आहे.
हं. हं. अच्छा.
पिगमेंट डिस्पर्शन्स असं आमच्या प्रोडक्टला म्हणतात.
हं, हं.
हा पिगमेंट जो मुळात इनसोल्युबल आहे, पण तो कुठल्याही माध्यमामध्ये गेल्यानंतर तो त्या माध्यमाला सुंदर रंग कसा इम्पार्ट करेल त्याच्यासाठी त्याच्यामध्ये एक डिस्पर्शन टेक्नॉलॉजी म्हणून एक केमिकल प्रोसेस आहे, ज्याला तुम्ही ग्राइंडिंग करता, ज्याला तुम्ही कसं तरी कोटिंग करता, ज्याला तुम्ही पुष्कळ त्याचे बारीक म्हणजे आपण एखादं चटणी किंवा काही वाटतो किंवा कुटतो, ग्राइंड करून त्याला बारीक करतो, तसं त्या पिगमेंटला ग्राइंड केलं जातं आणि त्याला स्टेबिलाईज केलं जातं एका लिक्विड मीडियममध्ये.
हं. करेक्ट. हां. हं. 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 ग्राइंड करतो खूप बारीक. हां. हां.
ती आपली हे एक मुद्दा फक्त मी सांगते, कारण ती जी स्टोरी आहे कंपनीच्या याची ती मी इथे पूर्ण करते की जर काही वर्षांनंतर आम्हाला वाटलं की पेंट अँड कोटिंग्समध्ये ज्या वेळेला जो ध्येय होता की वर्ल्ड टॉप 3मध्ये वगैरे आल्याच्या नंतर पेंट अँड कोटिंगच्या क्षेत्रामध्ये आम्हाला वाटलं की याच्या पुढे काय, तर ग्रोथच्या स्ट्रॅटेजीच्यासाठी मग असा विचार केला की रंग तर आपल्याला बनवता येतात, कलर डिस्पर्जन्समध्ये आपलं एक्सपर्टीज आहे, आपला सर्व अभ्यास जो आहे, एक्सपिरियन्स जो आहे, हा सगळा या क्षेत्रामध्ये आहे.
हं. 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 हं.
तर आपण पेंट आणि कोटिंग्ससाठीच फक्त रंग का बरं द्यावे, कुठल्याही आपण गोष्टीसाठी रंग देऊ शकतो.
हं. देता येऊ शकतो.
म्हणून गेल्या 5 वर्षामध्ये त्याच्यानंतर आपण प्रिंटिंग इंक्सला कलर्स देतो, सोप्स आणि डिटर्जंट्स, म्हणजे आज तुम्ही कुठलाही ऑरेंज कलरचा साबण घ्या किंवा रेड कलरचा साबण घ्या, याच्यातला जर तुम्ही रंग बघाल तर तो रंग आपल्याकडे बनलेला असतो.
अरे वाह! हं, हं. हं.
सो असं करत करत आता त्याची वाढ होत चाललेली आहे.
म्हणजे
आता बरेच अनेक क्षेत्रांना आपण रंग देते.
महाविद्यालयातले तरुण कदाचित ही मुलाखत जर आपले ऐकत असतील तर ह्या मुलांना जर अशा पद्धतीच्या कंपनीत काम करायचं असेल तर कुठल्या प्रकारचं एज्युकेशन, शिक्षण त्यांनी घेतलं पाहिजे, कुठली डिग्री त्यांच्याकडे असली पाहिजे?
ॲक्च्युली तसं म्हटलं तर ह्या बिझनेसमध्ये एक आहे टेक्नॉलॉजीची साईड आहे, ओके, आणि बाकीचे दुसरा जो भाग आहे हा बिझनेसचा साईड आहे, ओके.
हं. बर.
सो बिझनेसचे जे भाग आहे तो त्याच्यामध्ये कुठलीही नॉर्मल डिग्री चालू शकते, पण तुम्हाला जर टेक्निकल साईडला जर तुम्हाला या क्षेत्रामध्ये काम करायचं असेल तर मग तुम्हाला मात्र काही टेक्निकल केमिकल शिक्षणाची गरज आहे.
हं. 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 अच्छा.
म्हणजे तुम्ही आयदर केमिस्ट्रीचे ग्रॅज्युएट असायला पाहिजे किंवा MSc BSc, मग तुम्हाला लॅबमध्ये रोल वगैरे मिळू शकतो.
बर. हं. हं.
किंवा तुम्ही जर पेंट टेक्नॉलॉजी किंवा डाईजची टेक्नॉलॉजी किंवा कुठलीही टेक्नॉलॉजीचा जर तुम्ही डिग्री घेतलेली असेल तर तुम्ही किंवा तुम्ही केमिकल इंजिनियर असाल तर मग तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग किंवा टेक्नॉलॉजी साईडला तुम्ही त्याच्यामध्ये काम करू शकता.
हं. हं. त्याच्यावरूनच मला आठवतंय तुमचा मुलगा मला वाटतं जशन, जो गायक पण आहे आणि जो तुमच्याबरोबर कंपनीमध्ये काम पण करतो.
हो हो हो
वास्तविक पाहता मला वाटतं जशन परदेशात शिक्षण घेऊन आलाय.
हो.
तर नवीन पिढीतला आहे तो. त्यांनी आणखीन काय वेगळे आउटपुट्स तुमच्याकडे दिले?
त्यांनी बरेच नवीन विचार आणलेले आहेत.
हं.
तो आहे केमिकल इंजिनियर आहे तो, आणि युनायटेड स्टेट्समध्ये युनिव्हर्सिटी ऑफ बर्कली कॅलिफोर्निया इथे फार लिडिंग युनिव्हर्सिटी आहे केमिकल्सच्यासाठी, तिथनं त्यांनी केमिकल इंजिनिअरिंग केलं.
हां. हं. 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 हं.
त्याच्यानंतर त्यांनी इंग्लंडमध्ये केम्ब्रिज युनिव्हर्सिटीमधनं मास्टर्स इन केमिकल इंजिनिअरिंग केलेलं आहे.
हं.
8 वर्ष झाले त्याचं शिक्षण पूर्ण होऊन, पण तो एकही दिवस थांबला नाही परदेशी, कारण त्याचं पण स्वप्न होतं, त्याला पण इंडियामध्ये येऊन परत बिझनेसमध्ये जॉईन होऊन आंटरप्रेन्योर बनायचं होतं. त्याला त्याच्या आजोबांचं एक आयडल असं आहे, आजोबांचं जीवन असं त्याच्या पुढे आहे आणि he wanted आदर्श आहे आणि त्याला आजोबांची पुढे गादी चालवायची होती, म्हणून तो बिझनेसमध्ये आला.
हं. आदर्श आहेत. हां. हं. हं.
त्याचं जे स्वप्न आहे बिझनेससाठी ते आता निव्वळ रंगाच्यासाठी सीमित नसून आता सौजन्य कलरला Saujanya group of companies in the space of speciality केमिकल्समध्ये वर्चस्व गाठायचं आहे, हे त्याचं स्वप्न आहे.
हं. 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 हो. बरं. हं, हं.
म्हणून आत्ताच गेल्या 2 वर्षापासनं त्यांनी लीड करून आता कंपनीला आम्ही आता स्पेशालिटी केमिकल्स, कॉस्मेटिक्स इन्ग्रेडियंट्स
म्हणजे सगळ्या ह्याच्यात तुम्ही आता प्रवेश करता आहात.
प्रवेश करतोय.
हां.
आणि इनफॅक्ट फार्मास्युटिकल्सच्यासाठी जिथे आपण भारत देश चीनवरती अवलंबून आहेत बऱ्याच औषधांच्या आयातीसाठी, तर त्याच्यातले काही आम्ही आता निवडून पुढच्या 1 किंवा 2 वर्षामध्ये APIs आणि इंटरमिजिएट्स फॉर फार्मास्युटिकल्स आणि आत्ताच एक नवीन सौजन्य लाईफ सायन्सेस म्हणून आम्ही आता नवीन डिव्हिजन काढली आहे.
हं. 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 हं, हं. हं, हं, हं.
याच्या आधी एक सांगायचं राहिलं की तिसरं अजून एक क्षेत्र आम्ही केलेलं आहे की आता आम्ही कॉस्मेटिक स्पेसमध्ये देखील रंग पण देतो आणि त्याच्याबरोबर काही कॉस्मेटिक्स इन्ग्रेडियंट्स पण देतो.
वाह! हं, हं, हं. बरं.
सो आता कलर प्लस बियॉन्ड कलर अशी स्ट्रॅटेजी जी आता कंपनीनी केलेली आहे, ज्याच्यामध्ये फक्त रंग नाही, रंग हे राहणारच आहेत कंपनीमध्ये, पण रंगांच्या व्यतिरिक्त बियॉन्ड कलर म्हणजे कलरलेस प्रोडक्ट्स, काही लिक्विड्स असतात, काही असे अनेक स्किनचे मॉइश्चरायझिंग क्रीम्स असतात, याचं पण आता आपण रिसर्च अँड डेव्हलपमेंट करून पुढच्या 1-2 वर्षात त्याचं पण मॅन्युफॅक्चरिंग वगैरे.
हां. हं. हं, हं. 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 बरोबर. बरोबर.
सो हे नवीन डिरेक्शन्स आहेत कंपनीचे जिथे पुढे जाणार आहेत.
आत्तापर्यंतच्या ह्या सगळ्या प्रवासात कोरोनाचा काळ सगळ्यात कठीण काळ तुम्हाला कंपनीच्या मॅन्युफॅक्चरिंग किंवा प्रोडक्शनच्या दृष्टीने वाटला का?
नाही, ॲक्च्युली व्हेरी सरप्रायझिंगली तुम्हाला मी खरं सांगते, कोरोनाच्या काळामध्ये इतकं फ्लॉलेसली आमच्याकडे काम झालं की आम्ही जवळजवळ फक्त 3 किंवा 4 आठवडे कंपनी बंद असेल, जे अगदीच लॉकडाऊन झाला पहिल्या महिन्यात, मार्च 2020मध्ये जो लॉकडाऊन झाला त्यावेळेला.
हां. अच्छा. हं. हं.
इनफॅक्ट लॉकडाऊन व्हायच्या आधीच आम्ही कंपनी बंद केली होती, कारण आम्हाला एक अंदाज आला होता की हे थोडंसं प्रकरण आहे ते हे थोडंसं डेंजरस होत आहे.
हं. हं.
आणि आम्ही खूप सुंदर आपल्या टीम्सनी, कारण अत्यंत सुंदररित्या सौजन्याचे सगळे टीम मेंबर्स आहेत ते खूप छान प्रकारे कोलॅबोरेशननी काम करतात. तर व्हेरी वंडरफुल टीम स्पिरिट आणि a sentiment of caring for people. या सेंटिमेंटनी त्यावेळेला जे सर्व आम्ही सेफ्टीचे प्रोसेसेस, प्रोटोकॉल्स आणि बरचसे फॉलो केले.
हं. सगळे फॉलो केले. हं.
आणि त्यावेळेला रंग हे एसेन्शियल याच्यामध्ये, कारण सोपमध्ये रंग जातो, डिटर्जंटमध्ये रंग जातो आणि असं तो तो एसेन्शियल कमॉडिटी खाली तो आला आणि तो आम्हाला फॅक्टरी चालू ठेवावी लागली आणि ती अगदी अस्खलितपणे व्यवस्थित चालली.
हं, हं.
पण चॅलेंजचं जर तुम्ही म्हणाल ना, तर चॅलेंजवरती असं आहे की जर तुम्ही चॅलेंज झाला नाहीत तर तुम्ही ग्रो होणार नाहीत.
हं. हं.
सो माझ्या दृष्टिकोनातनं चॅलेंज हे आहे, this is an opportunity for you to grow. So you want to accept challenges, you want to welcome challenges.
Correct.
अशा भूमीमध्ये आम्ही असतो. आणि चॅलेंज कंपनीला साधारण जर तुम्ही म्हणलात तर 1-2 चॅलेंजेस जे असतात ते कठीण चॅलेंजेस असतात. ग्रोथचा हा जो चॅलेंज आहे, कंपनीला वाढवणे, हा this is one of the toughest challenges that a company can face.
हं.
कारण सगळं बाजूबाजूचं वातावरण आहे, रेग्युलेशन्स असतात, पॉलिसीज असतात.
हं.
आजही तुम्ही म्हणालात तर आज सस्टेनेबल ग्रीन COP28 वगैरे आपण सगळं म्हणतोय, तर सस्टेनेबल तुम्ही बिझनेस आणि तुमचे प्रोडक्ट्सला करणं, ग्रीन केमिस्ट्री त्याच्यामध्ये वापरणं किंवा सगळ्यांच्या यूज करायचे, कुठलाही प्रोडक्ट यूज करायच्या ज्या सवयी आहेत त्या बदलणं, हे सगळं करता करता ग्रोथच्या वेळेला ग्रो कशी करायची कंपनी हा एक मोठा चॅलेंज असतो.
हं. हं. हं.
दुसरा मोठा चॅलेंज असतो, तुम्ही ग्रोथच्यासाठी जेव्हा झेप घेता त्यावेळेला ती ग्रोथ घडवून आणणे, फायनान्सेस मॅनेज करणे, त्यावेळेला पैसे तुमच्याकडे, कारण तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता त्यावेळेला, पण तेवढा पटकन तुमचा बिझनेस ग्रो होत नाही, त्याला थोडे काही वर्ष लागतात.
हं. हं. हं.
आज तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली पण तुम्हाला रिटर्न यायला त्याच्यातनं 3 इयर्स, 5 इयर्स, 3 ते 5 वर्ष लागू शकतात.
कदाचित काही काळ लागू शकतो.
तो जो काळ असतो तो खरा खरा जिथे स्ट्रेस असतो थोडासा सिस्टमवरती बिझनेसमध्ये, हा थोडासा स्ट्रेसफुल काळ असतो. Apart from that, if you look at it challenge positively, it's more fun than anything असं मला म्हणायचं.
मला वाटतं प्रियाताईंनी हा किती सुंदर विचार मांडलाय की लोक संकटांना घाबरतात, त्या म्हणतायत संकट येऊ दे, आव्हानांना येऊ दे, चॅलेंजेसना येऊ दे. सुरेश भटांची एक फार सुंदर मला ओळ आठवली, आज मी जे गीत गातो ते उद्या गातील सारे, येऊ दे वक्षात माझ्या वादळांचे येरझारे. जीवनाकडे बघण्याचा हा सुद्धा एक सकारात्मक दृष्टिकोन आहे असं म्हणायला हरकत नाही. तुमचे विचार खरोखर खूप छान आहेत. जसे रंग खूप सुंदर असतात, त्याच्यामध्ये जसं वैविध्य असतं तसं तुमच्या विचारांचं वैविध्य आहे आणि तुमच्या विचारांना सुद्धा एक सकारात्मक रंगांची ऊर्जा आहे.
Thank you.
मंडळी, तुम्हाला सुद्धा ह्या वर्षात 2024मध्ये वेगवेगळ्या रंगांसारखं आयुष्यात खूप आनंद, सकारात्मक ऊर्जा मिळू दे अशी त्या विद्यार्थ्याला प्रार्थना करते. आत्ता जरी थांबत असलो आम्ही तरी पुन्हा लवकरच भेटायला येणार आहोत आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात. पण अर्थातच जाता जाता एक महत्त्वाचा मोठा सल्ला आपल्याला देण्यासाठी येत आहेत सुधाताई म्हैसकर, अध्यक्षा DP Mhaiskar फाउंडेशनच्या. धन्यवाद.
नमस्कार. तुम्ही स्वतःची काळजी घेतल्याशिवाय तुमचा व्यवसाय वाढणं शक्य नाही. रात्रीची चांगली झोप घ्या आणि तुमच्या स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष दिलं तरच तुमचा व्यवसाय पुढे जाऊ शकेल. लोकांना त्यापासून तुम्हालाही व्यवसाय करताना जास्ती प्रसन्न वाटेल आणि त्या व्यवसायात इंटरेस्ट जर तुम्हाला वाटला तरच तुमचा व्यवसाय पुढे जाऊ शकतो. हे नेहमी त्यासाठी लक्षात ठेवा. व्यवसायामध्ये तुमचं मन लागलं पाहिजे. मन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तिथे जर तुमचं मन असेल, एकाग्रता असेल तर तुमचा व्यवसाय छान रीतीने पुढे सरकू शकेल.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.